स्पंदन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संदीप डाकवे. केवळ स्पंदन म्हणजे काय हे काय झालं देवाशपथ काय लोकांना धूप धूप धूप, that is स्पंदन. जोपर्यंत आहे तोपर्यंत ऑपरेशन, गेलं की पोस्टमॉर्टम. तेव्हा एक आपल्यातला मुलगा डाकेवाडीचा, काळगाव जवळचा, पाटण तालुक्यात स्वतःच्या कर्तृत्वावरती चित्रकार होतो. शरदराव पवारांसारख्या माणसाने एक्क्याऐंशी वाढदिवसाला वेगवेगळे एक्क्याऐंशी पत्र पाठवतो. आगरेवाडी बादशाह नीलकंठ खाडिलकर यांच्याबाबत त्यांच्या सहा आठ पुस्तकाला मुखपृष्ठ लिहितो, अनेक पराक्रम गाजवतो. एवढंच नव्हे तर आपल्या कमाईतून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय काय चांगलं काम केलं त्याला उचलून धरतो. संदीप डाकवे याने संपूर्ण गेले कित्येक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे जे मिळवलं, जे जे साठवलं ते ते वाटायचं काम चाललं. सातत्यानं काम एखाद्या माणसाने एखाद्या क्षेत्रामध्ये केलं तर त्याची नोंद कोणीतरी घेतो आणि त्याची जी नोंद घेतली त्यानं काहीतरी जमवतो आणि आपल्यात जे घावलंय पावलंय ते लोकांना वाटतो. That is Spandan pride पुरस्कार. आता प्राईड म्हणजे काय, टाईड म्हणजे काय? भरती. टाईड म्हणजे कोणतरी आलं. राईड म्हणजे काय? घोडा बसणं. प्राईड म्हणजे काय? <laughs> हम भी आहे प्राईड, गर्व. आता गर्वाचं रूपांतर कशात? अभिमान. गर्व से कहो हम हिंदू असं म्हणतात ना, मग अभिमान, गर्व आणि अभिमान फरक आहे. गर्वामध्ये जरा आहे आम्हीच आहे आणि अभिमानामध्ये काय? आम्ही आहोत बरं का. गमत बघा, गर्व, अभिमान, कौतुक हे स्वतःच आणि आपलं. स्पंदन प्राईड अवॉर्ड आम्ही अभिमान सांगतो. डॉक्टर संदीप डाकवे जी संस्था काढली, त्या संस्थेने त्यांनी जे जे संशोधन केलं, त्या संशोधन काही निर्माण झालं. आई वडील बघितलं का? बघा एक मस्त आहे ती माय, बघा बघ तिकडं. माझ्या आईचं तिच्यात काय फरक नाही, पण ती माझ्या बहिणी एवढी, कारण मी एक्क्याऐंशी आहे, she must be about seventy five, मला माहिती नाही. बघा तिच्याकडे बघा, महाराष्ट्रात ती मामानुनी अशी असते, जिजाबाई अशाच होत्या. सोयराबाई जरा थटावते, she was pride आणि सईबाई वॉज अभिमान. फरक आहे. शिवाय संदीप यांनी स्पंदन स्पर्श अवॉर्ड आजच्या ठिकाणी मला बोलवलं. ही माझीच बाप भाऊ आहेत म्हणा, सुना आहेत, नाती आहेत, लेकी आहेत, त्यांना आनंद सांगतो. रोज एक चांगलं काम करा.
धन्यवाद.